ठाण्यातील वागळे इस्टेट येथील साधना ज्युनिअर कॉलेजमधील चार महिला शिक्षिकांचा विनयभंग करणाऱ्या शिक्षकाला मनसेकडून बेदम चोप देण्यात आला. यासंदर्भात महिला शिक्षकांनी मनसेच्या कार्यालयात तक्रार दाखल केली होती. ह्या तक्रारीची दखल घेत मनसेचे शहराध्यक्ष रवींद्र मोरे यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ शाळेत धाव घेत शिक्षकाला चोप दिला. संबंधित महिलांनी श्रीनगर पोलीस स्टेशन इथे तक्रार दाखल केली आहे. साधना ज्युनिअर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष रमेश मिश्रा यांच्या विरोधात स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक वेळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु पैशाच्या जोरावर मिश्रा प्रकरणे दाबण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी केला असून हे सामाजिक कार्यकर्ते आता रमेश मिश्रा यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी कायदेशीर मार्गाने प्रक्रिया करत आहे. शाळा हे ज्ञानाचे मंदिर मानले जाते आणि परंतु ज्या शाळेत महिला शिक्षिका जर सुरक्षित नसतील तर त्या शाळेत विद्यार्थी तरी सुरक्षित असतील का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे.
पण बोलला. कुणाला हात उचलतो?
भाई भाई भाई.
लेडीजवर हात उचलणार तू? लेडीजवर? टीचर आहे.
भाई भाई.
लेडीज येऊ द्या. कुणावर हात उचलणार? आप बाजू में दो, आप बाजू में दो, आप बाजू में दो.
एक मिनट, एक मिनट, हो दादा, दादा, प्रिन्सिपल.
2 मिनट रुको, इनको बाजू में लो पहले.
एक मिनट.
इनको बाजू में लो पहले.
क्या बोल रहा हूँ? मैं क्या बोल रहा हूँ?
लेडीज.
एक मिनट.
नंगी करतो, नंगी करतो, नंगी करतो.
एक मिनट.
नंगी करते हो आप? नंगी करते हो आप? नंगी किसको करते हो? टीचर को ऐसे बोलते हो? क्या शांति से?
आपने शांति से बात किया.
क्या शांति है? ये वीडियो बैठो नहीं. अरे, आप बोलते क्या? राज ठाकरे क्या करेंगे? राज ठाकरे, राज ठाकरे, राज ठाकरे क्या?
बोलो.
पुलिस स्टेशन में, पुलिस स्टेशन में क्या?
तुझं काय? काय तुझं? हा, मग? तुझ्या आई बहिणीवर चढला तर काय का? हा? तुझ्या आई बहिणीवर चढला, चल चल बाहेर हो. ए, याला बाहेर कर. तू बाहेर हो रे. तू बाहेर हो म्हणलो ना. बाहेर हो, चल. ए, ए,
लवड्याचा काय तुझ्या.
शांत बसतो का? मध्ये येऊ नका, साईडला. साईडला हो रे.
गुन्हा दाखल
आप बैठो ना.
हे लोक उगाच लढतात का?
नाही, टीचर लोक लढतात.
हा, हे भिकत
हा, यांच्यावर हात उचलला तुम्ही.
तुम्ही काय वेचत मनमानी करून ठेवलं का? काय तुम्हाला काय तुमचं डोळे ठेवलं का तुमचे?
आप जो बोलते हो ना, वो गलत बोलते हो. क्या बोलते हो? ये टीचर लोग हैं, ये टीचर लोग को बोलते हैं, नंगी करके मारेगा.
हे लोक खाली कोण बोलला?
हाँ?
कोण बोलला? कोण बोलला? बोलला कोण? मारा मारा यांची मारा.
आ जाओ ना बाहर.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुझ्या आईला बोलला लागलं करून मारा, तू काय बोलशील?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कोण आहे? कोण आहे?
हा, तू काय बोलशील? मग तुम्हाला समजत ना?
एक मिनिट. ए, ए, ऐक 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 ऐक, एक 2 मिनिटं, 2 मिनिटं. अरे तुझ्या
लेडीजचा विषय तुझ्या घरच्यांना बोलायचो ऐकलं का?
अरे
मित्रा, एक मिनिट बोललो, तू बाहेर जा.
अरे तुम्ही बोलला काही आणि आम्ही ऐकून घ्यायचं.
हा हा हा, बोलो बोलो.
जो अच्छा मार्ग होगा वो देखते हैं.
इनको ओ मार इनको क्यों बोला?
हाँ, इनको आप बोलते हो,
झगड़ा मार्ग करने की बात
तो इनको आप बोलोगे नंगे ए तू रे साईडला, तू काय रुबाब दाखवतोय?
इनको बोलेंगे आप?
साईडला उतर बाहेर.
ऐसा नहीं करते.
उसको साईड निकालो पहिले. बाहेर उतर, जास्त रुबाब ठेवतोय.
चल हवा.
बाहेर हो ना, तिथं बसला इथं, तिथं थांबवतो ना.
मैं क्या बोल रहा हूँ, आप बाजू में, आप उधर बैठो, आप उधर बैठो.
बाहेर.
चल एक
हाथ जोड़ता हूँ,
देखो, हाथ इनका जोड़ो, हाथ हमारा नहीं, इनका जोड़ो. आप पैर पड़ो, इनका पड़ो, माफी मांगो, इनका मांगो, हमारा नहीं.
भाई मेरे बात तो सुनो.
नहीं, आप क्या बोलते हो? नहीं नहीं, आप क्या बोलते हो?
हे लोक फुकट रडतायत, यांचं बघ, हे लोक फुकट रडतायत.
आप क्या बोल रहे हो? नंगे करेंगे. अरे आपको अधिकार किसने दिया है? आप ट्रस्टी हो, मेरे पास वीडियो है, वीडियो है मेरे पास.
ठीक है, उसके बारे में बैठ करके हम सब करेंगे. आप क्यों ऐसा कर रहे हो? आप ऐसा कुछ मत करो, झंझट वाला बात कुछ मत करो.
क्या झंझट वाला बात कर रहे हो?
कैसा झंझट वाला बात क्या है?
इनको आप ऐसे बोलेंगे? हाँ?
क्या पटेल साहब, क्या है ना मिश्रा जी, क्या बात क्या होती है?
अरे एक मिनिट, एक मिनिट रुको. ये यार लेडीज ला बोलतात नंगा करके मारेंगे. हाँ, राज ठाकरे कौन है मालूम नहीं?
अरे चुप आहे.
अरे अरे, क्या बोलते हैं? हाँ, लेडीज वर हात घेतो, लेडीज वर हात उचलतो, लेडीज हात उठत आहे. काय ऐकून घेऊ? अहो, आपली काय, आपली बहीण.
आम्हाला आपल्या आई बहिणीला बोलतोय लागलं करून मारणार. हिच्या आईला हिच्या बोलायला
अहो, याचे व्हिडिओ आहेत सर्व व्हिडिओ.
ऐसे
बाहेर फेक.
क्या होगा?
क्या हो गया? क्या हो गया? क्या चलो क्या बोले? हाँ? क्या बोले?
हे योग्य आहे का?
मैं बोलता हूँ।
क्या नहीं, अरे वीडियो मेरे पास.
हे लोक उगाच करतात.
अरे भाई, बहुत सारे लेडीज है हमारे पास.
और दूसरी बात, मी काय बोलतोय ऐका.
श्रीकांत सुनो, इतने दिन से आपने
अरे सर, बहुत दिनों से सुना है, बहुत दिनों से सुना है.
हमको ये पैसा दे, इनके सामने छोटे हो गए हम लोग.
गलत है, बिल्कुल गलत है. ये सुनो.
मला काय हे काम फुकट
अहो, हे बघा, ऐका, यांनी कंप्लेंट केली आहे. ऐसा कुछ नहीं है, वीडियो में एक मिनिट, विषय असा आहे, हे बघा, यांनी 20-20 लाख रुपये घेतले 2011 पासून, 12 पासून, 19 पासून. बरं, यांना परमनंट केलं नाही 20 टक्क्यावर. बरं, यांच्या घरातले प्रिया मिश्रा, आशिष मिश्रा, सरिता तिवारी, अनुराधा सिंग 80%, 100%, 40%. हे काय चालू आहे? कोण शिकवायला येत नाही? कोणी शिकवायला येत नाही? क्या है?
होय, की आम्हाला ज्यावेळेला कळलं, आमच्या शाखाध्यक्षांनी आम्हाला फोन केला. आमचे शाखाध्यक्ष, तिन्ही शाखाध्यक्ष आमचे होते. त्यांना ज्यावेळेला या शाखेत ह्या आमच्या शिक्षिका गेल्या आणि त्यांनी ऑफिसमध्ये येऊन ही तक्रार केली की आमच्या बाबतीत असं असं झालं आहे. त्वरित आमची पोरं गेली आणि जो संबंधित जो कोण शिक्षक आहे त्याला मनसे स्टाईल उत्तर दिलेलं आहे. पुढे तो विचार करेल का कुठलं काम करताना. आणि चांगला माझ्या माहितीप्रमाणे मी जे बघितलं आता त्याच्याकडे, तर चांगला चोप दिला आहे. आमच्याकडे आलेली तक्रार आम्ही त्याचं दखल घेतो आणि आमच्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे.
तुम्ही आता पोलीस ठाण्यात आलेले आहेत. शिक्षकांचं असं म्हणणं आहे की पोलीस देखील तक्रार दाखल करण्यास विलंब
नाही, मी आता पोलिसांजवळ बोललो, असं काही नाही आहे. पोलीस आता तिथे त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करतायत, कारण त्यांच्याकडे तक्रार आली, त्यांनी सगळं त्यांना आता हा जो प्रकार झाला हा बाहेर त्यांना बाहेरून कळलेला आहे. त्याच्यानंतर ते पोलिसांचं काम हे पूर्ण ऐकून घेत आहेत. पण असं कुठे पोलिसांचं, आता मी पण त्यांच्याजवळ बोललो, बोलले आमचा कोण नातेवाईक नाही आहे की आम्ही त्यांना सपोर्ट करणार नाही. इथे आलेल्या माणसाची आम्ही तक्रार घेतो आणि पोलीस पोलिसांचं काम करतात. त्यांना आता सगळ्या ज्या आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांना तिथे त्यांनी बसवलं आहे, त्यांच्याकडून सगळं ऐकून घेतात आणि ते त्वरित त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार आहेत.
Thank you.
स्टेशनमध्ये आला, त्यामागचं काय कारण?
रमेश मिश्रा हे साधना कॉलेजचे संस्थापक चेअरमन आहेत. त्यांच्यावर आज चार त्यांच्या शिक्षकांनीच, महिला शिक्षकांनीच त्यांच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे असे माहिती आम्हाला 12 वाजता कळाली. त्यामुळे आम्ही या ठिकाणी 12:15, 12:15 ते 12:30च्या दरम्यान मी या ठिकाणी पोहोचलो. तत्पूर्वी माझी ह्या मिश्राच्या विरुद्ध 2023ला माझी 3/7/2023ला ही माझी तक्रार होती की मला ह्या मिश्राने जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळे मी त्यावेळेस अर्ज दिला होता. त्या अर्जावरही आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. सदर मिश्रा हा पोलीस स्टेशन मॅनेज करून आजपर्यंत एवढे त्यांनी गुन्हे दाखल त्याच्यावरती आहेत आणि महिला अत्याचार त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात केलेले आहेत. महिला त्याच्या विरुद्ध बोलत का नाहीत? कारण त्याच्या शाळेच्या कर्मचारी आहेत, शिक्षिका आहेत, आपली बदनामी कुठे होऊ नये म्हणून त्या घाबरून हा विषय कुणासमोर मांडत नव्हत्या. परंतु आज दुपारी 12 वाजल्यापासून 4 महिला शिक्षकांनी त्यांच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल, अजून आता स्टेटमेंट त्यांचं पूर्ण झालेलं नाही आहे. एक 5-10 मिनिटात स्टेटमेंट 12 वाजल्यापासून आता 5 वाजलेले आहेत, तरीसुद्धा त्यांचं स्टेटमेंट 4 कर्मचाऱ्यांनी, श्रीनगर पोलीस स्टेशनच्या 4 कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने घेण्यात आलं. आणि सदर महिलांचं स्टेटमेंट देत असताना त्या ठिकाणी महिला कर्मचारीच होत्या आणि मी तिथे गेल्यानंतर थोडीशी त्यांची तू तू मैं मैं चालली होती की असं स्टेटमेंट नको, असं स्टेटमेंट नको. तर मी ते विचारण्यासाठी गेलो असता त्या महिलांनाही मी सांगितलं, महिला शिक्षकांना पण सांगितलं की तुम्ही शांतपणाने एक एक जे काही घडलेला प्रकार आहे तो शांतपणाने तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित मांडा. असं मांडत असताना मी त्या बाजूच्या खुर्चीवर बसलो आणि तेवढ्यात सिनियर या श्रीनगर पोलीस स्टेशनचे सिनियर फडतरे साहेब आले आणि म्हटले ह्यांना इथं कशाला बसवलंय, म्हणून त्यांनी मला त्या ठिकाणाहून जाण्यास सांगितलं. परंतु मी म्हटलं साहेब, ह्या महिलांचा थोडासा गोंधळ चालला होता आणि आपल्या कर्मचाऱ्यांशी त्यांना वादविवाद चालला होता, म्हणून हा वादविवाद संपवण्यासाठी मी इथं बसलो होतो आणि तेव्हापासून हा वादविवाद मिटलेला आणि व्यवस्थित स्टेटमेंट चालू होतं. परंतु तुम्ही अचानक आल्यामुळे हा पूर्ण पुन्हा वाद या ठिकाणी निर्माण झाला होता. त्यांनी मला धक्के मारून पोलीस स्टेशनच्या बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर जे पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत, भडांगे म्हणून आहेत, रामदास भडांगे, शिवराज बेंद्रे आणि धनंजय देवडीकर यांनी मला पाठीत हाताने चापटाने मारून मला लॉकअपमध्ये बंद केलं आणि सांगितलं की तुझ्यावरती 353चा गुन्हा दाखल करतो. माझा काय गुन्हा होता की 353 दाखल करण्यासाठी मी काय त्या ठिकाणी गोंधळ घातला होता की मी त्या ठिकाणी त्यांना काय शिवीगाळ करत होतो किंवा काय पेपर फाडत होतो? ते हा काही प्रकार त्यांना जाणून बुजून हा प्रकार त्यांना तो गुन्हा दाखल करायचा नव्हता. मिश्राला ज्या ठिकाणी आज तो आरोपी म्हणून इथं आहे त्याला VIP treatment दिलेली आहे. तो मस्तपैकी खुर्च्यावरती आपल्या वरच्या रूममध्ये बसलेला आहे. परंतु एखाद्या जर सामान्य माणसावरती जर असा गुन्हा दाखल झाला असता, पहिला त्याला लॉकअपमध्ये टाकला असतं आणि नंतर गुन्हा दाखल केला असता. परंतु असं न करता माझ्यावरती मी काही एका शब्दाने त्यांना उलट बोललो नसताना सुद्धा माझ्यावरती त्यांनी हात उचललेला आहे आणि याविरुद्ध मी आता त्यांच्याविरुद्ध न्यायालयीन प्रक्रिया करणार आहे.